Hi friends, Swati easy रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सगळ्यांना व्हेज नॉनव्हेज अशा दोन्ही पदार्थांना वापरता येईल असा काळा मसाला बनवायला बनवणार आहे. तर मग जाऊया आपल्या किचनकडे आणि सुरू करूया आपली आजची रेसिपी.
काळा मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ह्या दोन किलो मिरच्या आहेत, एक एक लिटर तेल आहे, दोन किलो कांदा आहे, हा मी सुकवून घेतला आहे कांदा, दोन किलो कांदा आहे, अर्धा किलो खोबरं आहे सुकं खोबरं, अर्धा किलो धने आहेत, अर्धा किलो लसूण आहे सोललेली, अर्धा किलो खडे मीठ आहे आणि गरम मसाल्यामध्ये हे शहाजीरे आहेत दोन तोळा, दोन तोळा जिरे आहेत, दोन तोळा दालचिनी आहे, दोन तोळा लवंग आहे, मोहरी आहे, काळी मिरी दोन तोळा आणि मोठी वेलची दोन तोळा, फुलपत्री आणि तमालपत्र हे पण पन्नास पन्नास ग्रॅम आहे. आणि मिरच्या मी दोन किलो मिरच्यांचा मसाला बनवणार आहे, तर हे दोन किलो मिरच्या आहेत. पहिले आपण आता कढई गरम करून घेतली मी. आता आपण त्याच्यामध्ये धने भाजून घेऊया. हे अर्धा किलो धने घेतलेत मी. ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. एक दोन मिनटं भाजून घेतल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये एक चमचाभर इतपत तेल टाकणार आहे. आणि ते मिक्स करत करत आपल्याला भाजून घ्यायचे. धन्याचा चांगला वास येईपर्यंत असं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. हे धने मी पाच ते दहा मिनटं चांगले भाजून घेतलेत, मस्त वास येतोय त्याचा. आता आपण ह्याला पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता मी धने भाजून काढले. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही मसाला वेलची आहे, मोठी वेलची, ह्याला मोठी वेलची पण म्हणतात, मसाला वेलची पण म्हणतात. आता आपण थोडंसं तेल घालून ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. एक चमचाभर इतपत तेल घालायचं आहे आणि भाजायचं आहे.
एक दोन तीन मिनटंच आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी हे आपण धने याच्यात काढून घेतले, त्यात मी हे वेलचीसुद्धा काढून घेते. आता आपण दोन तोळा काळी मिरी आहे ते आपण भाजून घेऊया. तसंच थोडंसं तेल घालून, चमचाभर इतपत तेल घालून ते सुद्धा आपल्याला दोन तीन मिनटंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कढई गरम असल्यामुळं लवकर भाजलं जाईल ते पण. हे सुद्धा आपण आता काढून घेऊया. आता हे पन्नास ग्रॅम मोहरी आहे ती मी भाजून घेणार आहे. मीडियम टू लो गॅसवरतीच आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे. याच्यातसुद्धा आपल्याला एक चमचाभर इतपत तेल घालायचं आहे. हे मोहरी चांगले भाजले चाललेत, त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला छान. पाच एक मिनटं मोहरी भाजून घ्यायची आपल्याला. आपली मोहरी भाजून झाली आहे, आता आपण ते सुद्धा काढून घेऊया. यात आपल्याला आता जिरेसुद्धा भाजून घ्यायचे. याला सुद्धा एक चमचाभर इतपत तेल घालायचं आपल्याला.
हे सुद्धा छान छान आणि खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सगळे मसाले एक तीन चार तीन चार मिनिटंच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जिरेसुद्धा आपले भाजून झाले, ते आता काढून घेऊया. हे मी पन्नास ग्रॅम तमालपत्र घेतले, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. ह्याच्यातसुद्धा आपल्याला एक चमचाभर इतपत तेल टाकायचे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. ह्यालासुद्धा कढई गरम असल्यामुळं हे ल लवकर भाजलं जातं. ह्याला पण आपल्याला जास्त वेळ भाजायचं नाही आहे, एक दोन मिनटंच गरम करून घ्यायचेत पानं. हे आपले तमालपत्रसुद्धा व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता आपल्याला ही फुलपत्री आहे, ही पण मी पन्नास ग्रॅम घेतली आहे. हे सुद्धा आपल्याला एक चमचाभर तेल घालून भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित. एक चमचाभर तेल घातले मी. आता आपण ते व्यवस्थित भाजून घेऊया. जितकं तुम्ही व्यवस्थित भाजून घ्याल तितकं मसाल्याला छान वास येतो. हे आपली फुलपत्रीसुद्धा भाजून झाली आहे, ते पण आपण आता काढून घेऊया. दोन तोळा लवंग, दोन तोळा शहाजिरे आणि दोन तोळा दालचिनी हे एकत्र आपल्याला भाजून घ्यायचे आहे. याला आपण तेल घालणार नाही आहे, फक्त हे आपल्याला वाटलं जावं म्हणून गरम करून घ्यायचे व्यवस्थित.
हे थोडंसं आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे आणि जे आपण धने आणि बाकीचे मसाले भाजून घेतले त्याच्यावरती हे घालून घ्यायचे. हे मी अर्धा किलो सुकं खोबरं घेतलं आहे. आता आपण ते सुद्धा भाजून घ्यायचं व्यवस्थित. त्याला मी एक पळी इतपत चमचा दाख तेल घालणार आहे. या पळीने मी एक ते दोन पळी च तेल घालणार आहे आणि ह्याला व्यवस्थित भाजून घेणार आहे. हे खोबरं भाजताना तुम्ही एखादा पळी जास्त जरी तेल घातलं तरी काही हरकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला मसाल्यामध्ये छान तेल सुटतं मसाल्याला आपल्या. मी एक चार चमचे तेल घातले ह्याला. आता ह्याला चांगलं गुलाबीसर आपल्याला भाजून घ्यायचे. मीडियम टू लो गॅस वरतीच मी हे सगळे मसाले भाजून घेते. हे सगळे गरम मसाले मी भाजून काढ साईडला काढून ठेवले. आता आपण खोबरं भाजून घेऊया व्यवस्थित. तुम्ही बघू शकता खोबरं मस्त असं गुलाबीसर आपल्याला भाजून घ्यायचे. खोबरं आपल्याला जास्त करपवायचं नाही आहे, गुलाबीसरच ठेवायचं आहे, कारण जर करपलं तर मग त्याला मसाल्याला वास लागतो करपलेला, त्यामुळे ते सतत हलवत राहायचे. सतत हलवत हलवत आपल्याला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असं गुलाबीसर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. मी आत्तापर्यंत खोबरं भाजताना चार ते पाच पळी तेल वापरलं आहे. हे एक पाच पाच एक मिनटं मी खोबरं व्यवस्थित लो टू मीडियम गॅसवरती भाजून घेतलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया प्लेटमध्ये. खोबरं व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. हे मी दोन किलो कांदे उभे चिरून चांगले तीन चार दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेत, वाळवून घेतलेत ते कांदे कडक. त्यातसुद्धा आपल्याला एक पळी मी आता तेल घालतीये आणि भाजून घ्यायचे व्यवस्थित.
याला मी आणखीन एक पळी तेल घालतीये. खोबऱ्याला आणि कांद्याला भाजताना आपल्याला तेल व्यवस्थित भरपूर घालायचं आहे. हे मी दोन किलो मिरच्यांना दोन किलो कांदे घेतलेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आणखीन अर्धा किलो इतपत कांदे सुकवून त्यात घालू शकता. हे सुद्धा आपल्याला तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचे. हा कांदा आपल्याला व्यवस्थित कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी ह्याला चार पळी इतपत तेल घातलंय. काळपट कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे तो कांदा. कांद्याचा वास सुद्धा खूप छान येतो जितकं तुम्ही भाजाल तितकं. मसाल्यासाठी तेल सुटायला म्हणून तुम्हाला जितपत तेल घालायचं आहे. मी अर्धा लिटर इतपत तेल खोबरं आणि कांदा भाजताना वापरलं आहे, कारण कच्चं तेल आपण वरून घालणार नाही आहे, मग त्याचा वास येतो कच्च्या तेलाचा. हे भाजतानाच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. हे आपला कांदा व्यवस्थित भाजून झाला आहे. आता मी हे कढईमध्येच ठेवते, म्हणजे मग तो कडक होईल व्यवस्थित जरा गरम कढईमध्ये. आणि आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये मिरच्या भाजून घेऊया. हा कांदा मी इतपत असा काळपट होईपर्यंत भाजून घेतला आहे. तेल मी भरपूर वापरलं आहे, तुम्ही बघू शकता तेल बरंच वापरलं आहे मी याला, कारण आपल्याला कच्चं तेल घालायचं नाही आहे. आता मी हे कांदा बाजूला करून घेते आणि मिरच्या भाजून घेऊया. ह्या दोन ते दोन किलो मिरच्या असल्यामुळं मी थोडं थोडं करून भाजते, म्हणजे मिरच्या आपल्या व्यवस्थित भाजल्या जातील. गॅस आपल्याला जास्त मोठा ठेवायचा नाही आहे. याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित पाच एक मिनटं भाजून घ्यायचे.
मीडियम टू लो गॅसवरतीच आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना खाट खूप उडतो, व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मिरच्यांना मी आधी तीन ते चार दिवस उन्हामध्ये व्यवस्थित टा वाळवून घेतले, त्यामुळे आपल्याला जास्त भाजायची गरज नाही आहे. एक पाच एक मिनटं भाजून घेतले मी. आता आपण काढून घेऊया. हे जे आपण अर्धा किलो लसूण घेतलेलं होतं सोलून, ते सुद्धा आपल्याला कच्चंच मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे त्याची, तर ती पण मी पेस्ट करून घेते. खोबरंसुद्धा आपण जे भाजून घेतलं होतं चांगलं, ते सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून पेस्ट करायची आहे त्याचीसुद्धा. हा जो कांदा आपण भाजून घेतला आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये चांगली पेस्ट करून घ्यायची आहे त्याची आपल्याला. तर मी आता हे मिक्सरला पेस्ट करून घेते. हे मी कांदा, खोबरं आणि लसूण हे तिन्ही मिक्सरला फिरवून घेऊन पेस्ट करून एकत्र करून ठेवली आहे. जर लसूण वाटलं जात नसेल तर त्याच्यामध्ये कांद्याची पेस्ट घालून थोडंसं खोबरं घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची.
आपण हे जे मसाले आणि सुक्या मिरच्या भाजून घेतले होते ते मी एकत्र करून घेतले आता. आणि जे मिक्सरमध्ये लसूण, खोबरं आणि कांदा ह्याची पेस्ट करून घेतली, हे सगळं मिश्रण आपल्याला आता गिरणीमधून काढून आणायचं आहे. आपण जो मसाला भाजून घेतला होता सगळा, त्याच्यासोबत मी मीठ घेऊन सगळा मसाला गिरणीमधून कांडून आणलाय. तो मसाला आपला असा तयार झालाय. तर तुम्ही हा मसाला नक्की करून बघा, व्हेज नॉनव्हेज दोन्हीला सुद्धा वापरता येईल असा हा आपला मसाला तयार झालाय. नक्की करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.